स्वाध्याय तीन पॉईंट दोन. पहिला प्रश्न, एक संख्या पन्नासहून लहान आहे, सातच्या पटीत आहे, बरोबर तीन अवयवांची आहे, ती संख्या कोणती? या ऑप्शन मधल्या सर्व संख्या सातच्या पटीत आहेत आणि आपल्याला पन्नासहून लहान पाहिजे. सातचा पाढा बोलूया. सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा सात सात सक बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन.
पस्तीस, बेचाळीस, एकोणपन्नास, सत्याऐंशी, छप्पन.
एवढं बेच. आपल्याला पन्नासहून लहान म्हणलं, पन्नासहून लहान म्हणजे एकोणपन्नास पर्यंत. ऑप्शन मध्ये चौदा आहे, बेचाळीस, हे सगळ्या पन्नास पेक्षा कशा आहेत?
लहान.
लहान आहेत. आता आपल्याला अवयवांश काढायचे आहेत, म्हणजे अवयव म्हणजे विभाजक. आता आपण चौदाच्या आधी काढून घेऊया. चौदा, बेचाळीस, एकोणपन्नास, पस्तीस यांचे विभाजक. चौदाला एक न भाग जातो, दोन न जातो का?
हो.
जातो. तीन न जातो का? याच्या अंकाची बेरीज आहे का?
नाही.
चार आणि पाच म्हणजे जात नाही.
पाच.
चार न जात नाही, पाच न जाते का? नाही.
नाही.
सहा न नाही, डायरेक्ट सात न आणि डायरेक्ट चौदा.
सात न.
आता बेचाळीस, बेचाळीस ला एक न भाग जातो, दोन न जातो का?
जातो.
एकच स्थानी दोन आहे म्हणून दोन न भाग जातो.
हो. म्हणून जातो.
तीन न जातो का? एक, याच्या अंकाची बेरीज चार आणि दोन सहा, म्हणजे तीन न जातो.
जातो. सहा. जातो.
चार न जातो का? नाही.
नाही.
पाच न जात नाही. सहा न जातो का?
नाही.
सहा.
हो. सात न सात जाते.
सात न पण जातो. आता कशानं जातो? बेचाळीस.
एकवीस.
हा, एकवीस न पण आणि डायरेक्ट बेचाळीस. आता एकोणपन्नास ला एक न जातो, सात न जातो का?
जातो.
साती साती एकोणपन्नास आणि डायरेक्ट एकोणपन्नास.
एकोणपन्नास.
आता पस्तीस ला कशाने भाग जातो?
एक न.
एक न, पाच न आणि सात न जातो
पाच न. सात न.
आणि पस्तीस नाही जातो. आपल्याला काय म्हणलं? बरोबर तीन अवयवांची म्हणजे तीन विभाजक असले पाहिजेत. या चौदा मध्ये तीन विभाजक आहेत, त्याचे चार पडले, याचे किती पडले? सात.
तीन पेक्षा खूप जास्त.
हे तीन पेक्षा खूप जास्त पडले. याच्यामध्ये तीन पेक्षा जास्त चार पडले, याच्यामध्ये तीन पेक्षा जास्त. आपल्याला काय पाहिजे होते? तीन पेक्षा फक्त तीन, म्हणून हे ऑप्शन नंबर तीन, एकोणपन्नास.
तीन.
हा. दुसरा क्वेश्चन, सदतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता? आता कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक एकच असतो, तर मग सदतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता? एक आहे.
एक असतो. एक
प्रश्न तिसरा, जर तीन क्रमिका संख्यांची बेरीज पंधरा आहे तर मधल्या संख्येचा वर्ग असेल. तर क्रमिका एक, दोन, तीन, चार, पाच, सहा हे क्रमिका आपण चार, पाच, सहा घेऊ.
चार, पाच, सहा. आपल्याला याची बेरीज पंधरा असेल, या दो तिघाची बेरीज करू. चार आणि पाच नऊ, सहा पंधरा.
नऊ, पंधरा,
बेरीज पंधरा येईल का? येईल. मधल्या संख्येचा वर्ग, मधली संख्या कोणती आहे?
पाच,
पाच. पाच आहे म्हणजे पाचचा वर्ग काय आहे?
पंचवीस.
पंचवीस. ऑप्शन मध्ये आहे का? तर चौथा क्वेश्चन, सोळाशे बत्तीस ही संख्या दोन संख्याच्या गुणाकार स्वरूपात लिहा, परंतु त्यातील एक संख्येचे आणखी अवयव पडू नये. आता हे एवढ्या संख्या आहेत, याच्यामध्ये आपल्याला सांगितलं एक संख्या दो दोन संख्याचा गुणाकार किती यायला पाहिजे? सोळाशे बत्तीस. परंतु त्याच्यातली एक संख्या अवयव पडू नये म्हणजे ते मूळ संख्या. याच्यामधली अडुसष्ट ही संयुक्त संख्या आहे, चोवीस हे कशी आहे? संयुक्तच आहे.
संयुक्त
चौतीस संयुक्त आहे, अठ्ठेचाळीस संयुक्तच आहे, पण हे सतरा हे मूळ आहे म्हणजे या सतराचे अवयव पडत पडतात का?
संयुक्त मूळ आहे.
नाही पडत, म्हणून आपण तिसरे मध्ये सतरा गुणिले शहाण्णव, परंतु त्यातील एक संख्येचे अवयव पडत नाही आणि त्यांचा गुणाकार किती यायला पाहिजे मला?
नाही. शहाण्णव,
सोळाशे बत्तीस.
बत्तीस,
आपण इथं गुणाकार करून बघूया. सात क बेचाळीसशे दोन, हातचाले चार, सात नऊ त्रेसष्ट, त्रेसष्ट चार किती होतात?
बेचाळीस, चार, त्रेसष्ट, सदुसष्ट, सदुसष्ट,
सदुसष्ट. सहा एक सहा, नऊ एक नऊ, दोन दशांश तसे, सात आणि सहा तेराशेला हातच्याला नऊ एक दहा, दहा आणि सहा सोळा, सोळाशे बत्तीस आलं म्हणजे आपलं ऑप्शन नंबर तीन आहे.
सहा, नऊ, तसे तेरा, तेरा, तीन, एक, दहा, सोळा,
पाचवा, एकशे दहा या संख्येच्या एकूण विभाजकाची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवाच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? आता एकशे दहाचे आपण अगोदर विभाजक काढून घेऊ. एकशे दहाला एक न भाग जातो, एकक स्थानी शून्य आहे म्हणून याला दोन न भाग जातो, तीन न जातो का?
जाते. दोन, शून्य म्हणजे दोन जातो,
नाही, एक आणि एक दोन होतात, तीनच्या पाड्यात येत नाही, मग डायरेक्ट याला पाच न भाग जातो.
नाही, पाच,
पाच न एकक स्थानी शून्य आहे म्हणून पाच न भाग जातो.
पाच ने जातो, हो, दहा न, अकरा न जातो, जातो, बावीस न जातो, पंचावन्न जातो, जातो,
दहा न जातो का? जातो. अकरा न जातो, बावीस न जातो, पंचावन्न, पंचावन्न गुणी एकशे दहा डायरेक्ट एकशे दहा. आता विभाजक काढले, आता काय करायचं? मूळ अवयव, मूळ अवयव याला दोन न भाग जातो का बघायचा आधी. एकक स्थानी शून्य आहे म्हणून दोन न भाग जातो.
शून्य जातो, दहा, इकडे गेला, दहा,
बे पंच इकडलाचा इकडे गेला, बे पंच दोन गुणिले पंचावन्न, दोन गुणिले. आता याला पाच न भाग जातो, एकक स्थानी पाच आहे म्हणून पाच गुणिले पाच एक पाच एक काय आलं?
पाच, पाच, अकरा,
अकरा. आता अकरा ही मूळ संख्या आहे म्हणून याचे विभाजक पडू शकत नाही मूळ अवयव. आता आपल्याला काय सांगा, एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? याचे किती पडले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
याचे किती पडले? आठ.
आठ.
याचे किती पडले? तीन.
तीन.
आठ मधून तीन गेले किती राहतात?
पाच.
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 म्हणजे किती एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहेत? पाच ने जास्त आहेत.
पाच.
म्हणजे ऑप्शन नंबर तीन.
तीन.
सहावा प्रश्न, साठचे विभाजक आहेत. आता आपल्याला साठचे विभाजक काढायचे आहेत. साठचे विभाजक. साठला एक न भाग जातो का?
जातो.
दोन ने जातो का? एकक स्थानी शून्य आहे म्हणून दोन.
जातो. जातो.
तीन ने जातो का?
जातो. चार.
चार ने चार एक चार.
जातो. चार.
किती उरले? दोन. चार पंचे वीस, म्हणजे चार ने भाग जातो.
चार पंचे वीस. जातो.
एकक स्थानी शून्य आहे म्हणून याला पाच ने भाग सहा, सहा दहा साठ, सहा ने बी भाग जातो.
पाचने. पाचने जातो. सहा. सहा. जातो. दहा.
सात न जातो का? नाही.
नाही. आठ.
डायरेक्ट आठ, आठ न जातो का?
नाही.
दहा न जातो. दहा. बारा न जातो का?
बारा.
बारा पंच साठ.
हो, साठ.
पंधरा चौक साठ जातो.
साठ. वीस.
आणि कशाने जातो? वीस न.
वीस.
वीस त्रिक आणि कशाने जातो?
साठ. तीस.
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 तीस दोन्ही आणि एक साठ.
साठ.
हे आहेत साठचे विभाजक. ऑप्शन नंबर कोणता येईल?
दोन नंबर.
दोन. सातवा प्रश्न, साठ साठचे मूळ अवयव आहेत. आता आपल्याला साठचे मूळ अवयव काढायचे आहेत. साठ बरोबर. आता याला दोन्ही भाग जाते का बघायचा. दोनने जातो का? एकक स्थानी शून्य आहे म्हणून दोन भाग जातो.
शून्य आहे.
बेत्री सहा, बेशून्य शून्य.
सहा. शून्य.
आता याला डबल दोन भाग जातो. बे एक इकडलाचा इकडे किती झाले?
बे. इकडे.
दहा. बे पंच
दहा.
आता दोन भाग जातो का? नाही.
नाही.
तीन न जातो का?
हो, जातो.
जातो. तीन पाचची हे आहेत का ऑप्शन मध्ये दोन गुणिले दोन गुणिले तीन पाच.
पंधरा. तीन नंबर. तीन नंबर.
तीन नंबर ऑप्शन नंबर तीन.